माणसाचं मन न उलगडणारं कोडं, गूढ अनाकलनीय, मनालाही न उमगणारं असं मन. असंख्य विचारांनी व्यापलेला या मनाचा गाभारा, भावनांच्या रेशमी धाग्यांनी गुंफलेला, पण मर्यादांनी आणि बंधनांनी वेढलेला मन. डोळ्यातून बोलणारं, व्यक्त होणारं मन. त्या बोलण्यासाठी त्याला साथ अश्रूंची. हे अश्रू आनंदमयी, दुःखहारी अश्रू, मनाच्या गाभाऱ्यात आपलं सदैव वेगळं अस्तित्व जपणारे. भावनांचा उत्कट उद्रेक, आनंदाचा वा दुःखाचा, अश्रू त्याचे मानक. त्यावर मनाची मालकी मात्र नाही, ते कायमच शिरजोरी करणार. मन विविधांगी भावनांना चाचपडत अश्रूंशी सलगी करण्याचा प्रयत्न करत राहणार आणि अश्रू, हे हृदयस्थ अश्रू मनाला हुलकावणी देत व्यक्त होण्याची परंपरा जपत राहणार. अश्रू आणि मन यांचं हे गोड नातं. मन त्यांना थोपवू पाहतं, अश्रू ओघळू पाहतात. मनाला खोटं पाडतात, स्वतःला खरं करण्याच्या पराकाष्ठेत भावनांचा गुंता सोडवीत रिते होतात, सोबत मनालाही हलके करतात मर्यादांच्या बंधनांच्या साखळदंडातून. कधी कुठे भरायावे यासी पडला विसर, माझ्या मनीच्या गुपिता उघडून दिली द्वार, उघडून दिली द्वार.
मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार, मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार. डोळा भरून वाहते भाव ओसंडून धार, डोळा भरून वाहते भाव ओसंडून धार, भाव ओसंडून धार. मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार, मन भरले भरले.
कधी कुठे भरायावे यासी पडला विसर, कधी कुठे भरायावे यासी पडला विसर. माझ्या मनीच्या गुपित उघडून दिली द्वार, माझ्या मनीच्या गुपित उघडून दिली द्वार, उघडून दिली द्वार. मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार, मन भरले भरले. येई वेळी अवेळीच जशी पावसाची सर, येई वेळी अवेळीच जशी पावसाची सर. सोबतीला यास लागे माझ्या मनीचे काहूर, सोबतीला यास लागे माझ्या मनीचे काहूर, मनीचे काहूर. मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार, मन भरले भरले. थांब जरा घेऊ संत देई मना समी धीर, थांब जरा घे उसंत देई मना समी धीर. दुःखातल्या वाटावर सुख बळेच पांघर, दुःखातल्या वाटावर सुख बळेच पांघर, सुख बळेच पांघर.
मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार. मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार. डोळा भरून वाहत भाव ओसंडून धार, ओसंडून धार. मन भरले भरले होई अश्रूंचा रे भार. मन भरले भरले.